नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नवीन रेशन कार्डवर मोबाईलवरती एका मिनिटामध्ये कसं डाउनलोड करायचं, ऑनलाईन रेशन कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करायचं, संपूर्ण प्रोसेस आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या Creative Marathi चॅनलमध्ये जर नवीन आला असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ योजनाशी रिलेटेड असतील, जॉबशी रिलेटेड असतील किंवा इतर जे महत्त्वाचे व्हिडिओ असतात ते तुम्हाला पाहायला मिळतात. तर नक्कीच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरू करूयात. तर पहा, नवीन रेशन कार्ड मोबाईलवर एका मिनिटामध्ये कसं डाउनलोड करायचं संपूर्ण प्रोसेस आपण पाहणार आहोत. ऑनलाईन रेशन कार्ड डाउनलोड करण्याची पद्धत. तर पहा, आपण पूर्ण प्रोसेस पाहत आहोत. रेशन कार्ड ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे डाउनलोड करायचं. भारतातील बहुतांश कुटुंबासाठी रेशन कार्ड ही एक महत्त्वाची कागदपत्रे म्हणून ओळखली जात आहेत आणि त्यामुळेच ऑनलाईन रेशन कार्ड कुठेही गेलं तरी आपल्याला दाखवायला लागतं. त्याचबरोबर त्याची एक कॉपी पण असते. त्यामुळं आपण ऑनलाईन रेशन कार्ड कशा प्रकारे डाउनलोड करायचं पाहत आहोत. हे केवळ एक स्वस्त धान्य वितरणासाठीच नव्हे तर ते ओळख म्हणून देखील मोठ्या प्रमाणावर वापरलं जाते. केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या विविध योजना थेट रेशन कार्डशी जोडलेल्या असतात, त्यामुळे या महत्त्वाचं ठरलेलं आहे. तर पहा मित्रांनो, रेशन कार्डचे प्रकार कशा प्रकारे आहेत ते आपण पाहूयात. राज्य सरकार उत्पन्नाच्या स्तरानुसार वेगवेगळ्या प्रकारचे रेशन कार्ड वितरित करत असते, हे तर आपल्याला माहीतच आहे. सर्वसाधारणपणे अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत गरिबी म्हणजे जे गरीब रेषेखालील कुटुंब आहे त्यांना पिवळे रेशन कार्ड दिले जाते, तर सर्वसामान्य कुटुंबाला नारंगी हे रेशन कार्ड दिले जाते किंवा केशरी हे रेशन कार्ड दिले जाते. काही ठिकाणी अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत सर्व पात्र कुटुंबांना निळे किंवा पांढरे मिळत असते आणि या वर्गीकरणामुळे धान्य वितरणात पारदर्शकता पाहायला मिळते. तर अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे, तर नवीन रेशन कार्ड मिळवण्यासाठी संबंधित जिल्हा पुरवठा कार्यालयात किंवा ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येतो. अर्ज करताना आधार कार्ड लागेल, ओळखपत्र, राहत्या तुम्ही ज्या पत्त्यावरती राहता तिथला पुरावा, उत्पन्न प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे आवश्यक आहेत. तर याच्यामध्ये ऑनलाईन रेशन कार्डसाठी आपल्याला लागणार आहे आधार कार्ड, ओळखपत्र, ओळखपत्रामध्ये तुम्ही वोटिंग कार्ड वापरू शकता. त्यानंतर तुम्ही ज्या पत्त्यावर जाता त्या पत्त्याचा पुरावा त्या ठिकाणी आधार कार्ड म्हणून यूज करू शकता, वापरू शकता आणि उत्पन्न प्रमाणपत्र हे कंपल्सरी आहे. त्यानंतर एकदा तपासणी पूर्ण झाल्यानंतर अर्जदाराचे नाव स्थानिक रेशन दुकानामध्ये नोंदवले जाते आणि त्याला रेशन कार्ड प्राप्त करून दिले जाते. तर रेशन कार्डचे फायदे काय आहेत ते थोडक्यात पाहूयात आपण फायदे.
या कार्डद्वारे कुटुंबांना गहू दिले जाते, तांदूळ, साखर, डाळी, रॉकेल यांसारख्या धान्य अनुदानित दरात उपलब्ध होत असते आणि याशिवाय शासकीय योजनांमध्ये लाभ घेण्यासाठी हे महत्त्वाचे ओळखपत्र म्हणून देखील स्वीकारले जाते. याचबरोबर शिष्यवृत्तीसाठी रेशन कार्ड हे एक महत्त्वाचं ओळख म्हणून, पुरावा म्हणून वापरला जातो. त्याचबरोबर शाळेत प्रवेशासाठी गॅस कनेक्शन जर तुम्हाला नवीन घ्यायचं असेल त्या ठिकाणी तुम्हाला रेशन कार्ड कंपल्सरी केलेलं आहे. त्यामुळे आवश्यक म्हणून रेशन कार्ड खूप गरजेचं आहे. तुम्ही देखील ऑनलाईन रेशन कार्ड लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. त्यासाठी कागदपत्र तर आपण पाहिलेले आहेत. आधार कार्ड लागणार आहे, आधार कार्ड बरोबर ओळखीचा एक पुरावा लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, हे महत्त्वाचे कागदपत्र लागणार आहे. आणि हा रेशन कार्डचे फायदे काय, तर या रेशन कार्डमधून तुम्हाला शिष्यवृत्ती, शाळेत प्रवेश, गॅस कनेक्शन, अनेक ज्या सरकारी योजना असतात त्या सरकारी योजना तुम्हाला हे सर्व रेशन कार्डवरती आधारित असतात. आणि रेशन कार्डवरती तुम्हाला गहू, तांदूळ, साखर, डाळी, रॉकेल, अनेक अन्नधान्य हे तुम्हाला माफक दरामध्ये दिले जातात. त्यामुळे रेशन कार्ड खूप महत्त्वाचं आहे. रेशन कार्ड ही ऑनलाईन पद्धतीने देखील अर्ज करून काढता येते आणि ऑफलाईन देखील काढता येते. त्यानंतर बऱ्याच वेळा पत्त्यात बदल, कुटुंबातील सदस्यांची भर किंवा घट केली जाते, म्हणजेच नाव कमी जास्त केले जाते, हे तर आपल्याला माहीतच आहे. त्याचबरोबर नावातील स्पेलिंग चुका असतील, मिस्टेक असेल, या कारणामुळे रेशन कार्डात बदल करावा लागतो. ही सुधारणा वेळेवर न केल्यास धान्य मिळण्यात अडथळे येऊ शकतात. म्हणून तुमच्या रेशन कार्डवरती स्पेलिंग मिस्टेक असेल, कुठे काही प्रॉब्लेम असेल तर लवकरात लवकर ते रेशन कार्ड रिप्लेस करून घ्या, तुमची स्पेलिंग मिस्टेक ती करेक्ट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कोणताही अडथळा निर्माण होणार नाही. आणि त्यामुळे नागरिकांना नेहमी आपले रेशन कार्ड अद्ययावत ठेवणे गरजेचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जय महाराष्ट्र, वंदे मातरम.